नमस्कार मित्रांनो, हसताय ना हसलेच पाहिजे. आजचा ब्लॉग जबरदस्त सुरुवात करतोय मी स्वतः. असा आवाज पाहिजे जबरदस्त. द्रोणालीचा आवाज अजून एवढा पॉवरफुल बनत नाही, तर द्रोणालीचा आवाज पॉवरफुल बनवण्यासाठी तिला काहीतरी जबरदस्त खाऊ घालावा लागेल. सकाळी सकाळी माझं थंडीमध्ये डोकं खूप जड राहतं, कारण दोन तीन दिवसापासून सर्दी होती. मग मी काय केलं, धाब्यावर गेलो. हे महापंचगव्य नस्य तेल आहे, नाका तेल नाही तूप आहे. हे मी ऑनलाईन मागवलं होतं. ऑनलाईन म्हणजेच एका आयुर्वेदिक सेंटरवरून मागवलं होतं. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे अणुतेल पण आहे. हे अणुतेल आहे I M सीचं. डोक्याचं जडपणा, डोक्याचं ते म्हणजे हेवीपणा वगैरे जे असतं ते निघून जातं आणि माणूस फ्रेश होऊन जातो. माझं सुंदरतेचा आणि यंग एजचा राज हे आयुर्वेदा, कारण मी आयुर्वेदाच यूज करतो, फक्त आयुर्वेदाच आणि फक्त आयुर्वेदाच. ॲलोपॅथी थोडीफार गरज असली तेव्हाच यूज करतो. आता ही द्रोणाली करते इथे काय करते का मोबाईल वरती. तिची शाळेची तयारी झाली, तिची मम्मी गेली बैठकीला, आज मंगळवार. आणि मी प्रेस पण केले नाही कपड्यांना, असेच घालून घेतले. आता मी जाईल गाईच्या गोठ्यामध्ये, कारण मी सकाळी एक तास ऊन घेतलं, बेंबीमध्ये पण तूप टाकलं गाईचं शुद्ध तूप, आणि त्याच्यानंतर नाकामध्ये टाकलं. उशीर आंघोळ केली. जवळजवळ आता वाजले पावणे अकरा, पावणे अकरा वाजले. आणि आता मी गाईच्या गोठ्यात जाईल, तिथे काही काम असेल तर पाणी वगैरे भरणं ते करेल. मग त्याच्यानंतर पुढचा दिवस आमचा कसा जातो बघा, बघत राहा फक्त आणि फक्त Y P Marathi daily blogs. Tan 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 tan. Wish you all the best day, beta. Have a good day for your school and to you and to all your friends. Thank you.
Bye.
हा दादा बी आलाय आज गावड्या चारायला. वा रे वा, मस्त वाटतंय ना.
बसा खालती बसून.
गव्हाला पाणी चालू आहे आता. इथपर्यंत भरलं गेलं, इथपर्यंत निम्मापर्यंत. आता एवढं बाकी आहे इकडच्या साईडला. तर आता हे संध्याकाळपर्यंत आटपून जाईल, <clears throat> कारण मला पण बरं नाही आहे. मग मी आता लिंबाच्या खाली खाली झाडाखाली झोपलेलो होतो, तर थोडं उठून फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे पिऊन आलो. हां, तर खूप फ्रेश वाटतंय, छान वाटतंय. वा रे वा. तर मित्रांनो, मी आता जातोय रेल्वे स्टेशनवर, कारण की आरुष येतोय पुण्यावरून, तर त्याला रिसीव्ह करायला जातोय.
जा जा पटकन जा.
द्रोण ते पण जेवण करतायत.
अरे दादा येतोय आरुष, कढी खिचडी खायला या.
हम्म, आज कढी खिचडी बनवली.
दादाला आवडते ना.
हम्म, आज नेमकं माझी तब्येत एवढी बरोबर नाही.
छान आहे, एकदम छान आहे तब्येत. असं बोलायचं बाबा. छान आहे म्हणा माझी तब्येत एकदम. जगलं म्हणा सगळं.
चहा बी कुठे आहे मोठ्या गाडीची?
इकडे.
मोठ्या गाडीमध्ये पेट्रोल पण नाही, पेट्रोल टाकावं लागेल.
अरे बाबा, आताशी पाठवायला गाडी निघा तुम्ही. मी पण जाऊ का मग? नको मग, एक सीट घाबरते. नाही बरं, बोर होतं मग.
बूट कुठे गेले? पेट्रोल टाकून घेतलं आता, त्याच्यानंतर आता जाऊ स्टेशन.
एक एक शून्य पुणे अमरावती एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक वर येत आहे.
गाडीची वॉर्निंग झाली आता, वेळात गाडीला तीन वर येते आता, तीन वर
May I have your attention please?
चालला गेला तो, आता त्याला बघावं लागेल पुढे. इथे येऊन गेला, मी तिथेच थांबलेलो होतो. वर बी येऊन गेला असता बॅग.
कसं काय?
मग जागा भेटली होती का? रिझर्वेशन होतं.
हम्म.
गेलं. दुसरी गाडीच नव्हती का? किती लेट येऊन गेली.
लवकर मध्ये हीच होती मग चार पाच वाजता, तीन चार वाजता होत्या, पण मग ते रात्री एक दोन वाजता सोडत होते इथे.
हम्म. हे तरी पण दहा घंटे लावून दिले.
हम्म. एक तास लेट होऊन गेली म्हणून, पण ही स्लोच आहे यार, तासात पोचून द्यायला पाहिजे ट्रेनने तर.
हम्म.
पण इकडे येणारी ट्रेन कमी आहे ना पुन्हा.
हम्म.
लाईट का चालू गेली? स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला अशी मोठी रक्कम पाहिजे, मग चांगला बेनिफिट आहे मग याच्यात.
हम्म.
काय
कोण आलं बघ ना मूर्ख इकडे.
लागते का?
हं? वाचला का?
तो कशाला ओळखेल असं.
मग ओळख आला रे सोनू, सोनू आला, सोनू आला.
चल.
समजेल तिला हवं चल.
लोटा आला आता त्याच्यासाठी. चल. तुला भेटेल तसं. सोनू दादा आहे ना रे, म्हणून तर एवढं चालू. त्याचं कुठे गेला होता गो तू?
चल
जाऊन गेलो ना दादा, तो धरून गेला तो.
नाही का, त्याला कशाला चालू?
ये शेऱ्या,
पहिले खवळावून राहिला. कुठे गेला होता तू एवढे दिवस?
चल चल चल
नाही, तो ओळखत नाही एवढं.
नाही, असं करत नाही तो एवढं. आपल्या दारापुढे आला, आम्ही रागवलं तर चुप होऊन जातो तो.
चल चल का तिथं.
त्याच्या भाषेत बोलतो रे तुम्ही. काय हो, हात फिरवत नाही, काही फिरवत नाही.
काय म्हणतो मी?
किती वाट बघायला लावतो हो. काही जाऊ नको हो, आउट ऑफ कंट्री बेंट्री नको हो. माझं एक होतं एक लेकरू काही बघ कसं घर भरलं.
का बरं ग बाई? हम्म.
मग पुन्हा नाशिक अमृता
एकुलता एक पागल.
लेकरू.
तुझं असं आहे तयारी.
हं?
मग माझ्या कानातले कोणातले?
बाहेर जायचं आता, हे तर बंदच झालं ना, लोन नाही होते तर काय करणार?
तुम्हाला होत आहे म्हणे.
कोण?
जाईल ना सोनू इकडे बी करिअर.
चल.
तुला पाणी गरम केलंय,
थंड पाण्याने आंघोळ करतो हो.
थोडंसं नॉर्मल घेतो का? हा, लावून देता पैसे देऊ ना मग.
ते लोक जॉब लावून देतो ना मग.
कोणत्या कंपनीचे आहे?
डिजिटेक.
सरप्राईज! हे सोनू दादाचं कुरिअर पार्सल आलेलं आहे.
डिजिटेक.
मी दाखवलं नाही तुम्हाला.
दाखव का द्रोणा,
तो त्याच्या हाताने फोडू ना.
मी थोडं काय त्याच्यामध्ये?
बघ बघ ना का.
ते काही बी रेकॉर्ड करताय, तो बिचारा पॅन्ट काढतोय.
हा काय नाही बघ. काय ते शर्ट आहे का ते?
काय रे, शर्ट आहे का पॅन्ट आहे?
काय का?
मिंत्रावरून काढ बरं. मिंत्रावरून मागवली का ते?
हम्म
हम्म.
कोटसाठी का ब्लेझरसाठी?
हम्म. फ्रीजर चांगली
हे दादा तो नवीन
ते काय आहे का,
ऑप्शन आहे.
हम्म मग तेच सांगते, वापस नको करजो हिला.
काय आहे ते?
बघ रे सोनू फिटिंग.
हेडफोन्स.
आओ
हां,
नाही, नवीन नाही घेतले मित्राचे.
हेडफोन फिटिंग आणि वापस नको करजो ही पॅन्टला. काय झालं ग?
टाईट आहे, थोडी टाईट आहे ना.
हम्म टाईट होते.
ते स्टँड आहे मोबाईलचा, गॅम्बल.
भारत बांगडे.
दोन कुर्ते पण मागवले.
आले का मग?
घेतील इथेच मागवले.
अरे मम्मी, ड्रेस ठेवायच्या आधी दाखव ना बाई, माझा बी दाखव ना.
हम्म आता नको काहीच काढू बरं.
बाई, अशी काय करते तू?
तुझी कर माझी.